C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना प्रकरणी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी राहुरी बेमुदत बंदची हाक दिली होती. मात्र राहुरी शहरामधील छोटे मोठे व्यापारी आणि सर्वसामान्य नागरिकांचे होणारे हाल याचा विचार करून तसेच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्याशी चर्चा करून 1 एप्रिल रोजी असलेला बंद स्थगित करण्यात आला आहे, अशी माहिती बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. 26 मार्च रोजी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या घटनेला 4 दिवस उलटून देखील अद्याप आरोपींचा तपास लागला नाहीये. या घटनेमधील आरोपींना तात्काळ अटक करून जेरबंद करण्यात यावं या मागणीसाठी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी 1 एप्रिल रोजीपासनं राहुरी शहर बेमुदत बंदची हाक दिली होती. जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत राहुरी शहर बंद राहणार असा पवित्रा माजी मंत्री तनपुरे यांनी घेतला होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून अतिक्रमणामुळे व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडलंय. तसेच 26 आणि 27 तारखेला शहर आणि आठवडे बाजार बंद ठेवण्यात आला होता. त्यामुळे छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणावरती आर्थिक नुकसान झालंय. त्यामुळे सर्वांचाच विचार करून तसेच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्याशी चर्चा करून 1 एप्रिल रोजी पुकारलेलं शहर बंद आंदोलन स्थगित करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा आम्हाला कदापिही सहन होणार नाही.
आंदोलन करण्याचे अनेक मार्ग आहेत, आम्ही स्वस्थ बसणार नाही, वेगळ्या मार्गाने आणि शांततेत आंदोलन करू, अशी माहिती बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची घटना अतिशय निंदनीय आहे. आम्ही त्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. पोलीस प्रशासनानं या घटनेमधील आरोपींना तात्काळ अटक करावं. गाव बंद ठेवणं हा योग्य मार्ग नाहीये. यामध्ये छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांचं नुकसान होत आहे. त्यामुळे राहुरी शहर सुरळीतपणे चालू राहील, मात्र जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत राहुरी शहरामधील सर्व व्यापारी काळी फीत लावून निषेध व्यक्त करतील, अशी माहिती व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख यांनी दिली आहे. तर यावेळी युवा नेते हर्ष तनपुरे, बाजार समितीचे उपसभापती बाळासाहेब खुळे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुजाडी, माजी नगरसेवक बाळासाहेब उंडे, संजय साळवे, नंदुभाऊ तनपुरे, विलास दरोडे, पांडुभाऊ उदावंत आदींसह पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
गेल्या बुधवारी 26 तारखेला राहुरी शहरामध्ये जो अप्रिय प्रकार घडला त्याची रिॲक्शन म्हणून त्या दिवशी सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी रस्ता रोको केलं आणि गुरुवारच्या दिवशी सुद्धा त्या ठिकाणी बंद पुकारला गेला. सणाचा बाजार असताना सुद्धा लोकांनी उत्स्फूर्त बंद त्या ठिकाणी पुकारला आणि त्याला यश आलं. माननीय माजी आमदार माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांनी उद्यापासून बंद त्या ठिकाणी पुकारल्याचे जाहीर केलं, परंतु राहुरी शहरातील सर्व व्यापारी बंधू, छोटे मोठे व्यापारी, रस्त्यावर धंदा करणारे, व्यवसाय करणारे व्यापारी, त्याचबरोबर मोठमोठे दुकानदार यांनी आणि राहुरी तालुक्यातील शेतमाल भाजीपाला पिकवणारे शेतकरी आणि ते सर्व शेतकरी यांनी एक त्या ठिकाणी विनंती केली की हा बंद आता उद्या पुकारू नये, त्याला स्थगिती त्या ठिकाणी द्यावी. आणि त्यांच्या भावना आम्ही प्राजक्तदादापर्यंत पोहोचवल्या. आज प्राजक्तदादा अमेरिकेत असल्यामुळे त्यांच्याशी फोनवर बोलल्या झाल्यानंतर त्यांची परवानगी घेऊन आम्ही उद्या जो त्यांनी बंद पुकारला होता तो स्थगित करत आहोत, कारण त्यामुळं होणारं नुकसान राहुरी शहरामध्ये अतिक्रमणाची मोहीम त्या ठिकाणी सुरू होती, त्यामध्ये बऱ्याचशा लोकांचं त्या ठिकाणी प्रपंचाला नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर ऐन सणासुदीच्या बाजारातही त्यावेळी त्यावेळी नुकसान झालेलं आहे. गुरुवारचा सणाचा बाजार होता आणि इथून पुढं भाजीपाल्याला आता जरा बऱ्यापैकी शेतकरी पिकवतात. आमच्या मार्केट यार्डमध्ये सर्व भाजी विक्रेते आहेत, आडते आहेत, त्यांनी विनंती केली, शेतकऱ्यांनी विनंती केली की हे आमचं नुकसान त्या ठिकाणी होतंय, आपण दुसऱ्या संयमी मार्गाने या कृतीचा निषेध त्या ठिकाणी करणारच आहोत किंवा आपली जी मागणी आहे की जो कोणी हा आरोपी त्या ठिकाणी असेल त्याला लवकरात लवकर पकडून त्याला शिक्षा व्हावी आणि ह्या भावनेशी आम्ही सर्वजण सहमत आहोत. परंतु हे करत असताना सर्वसामान्य नागरिकाला कुठली कुठली अडचण त्या ठिकाणी होऊ नये म्हणून प्राजक्त दादाने सुद्धा आमची विनंती त्या ठिकाणी मान्य केली आणि उद्याचा जो बंद आहे तो स्थगित त्या ठिकाणी केलेला आहे. RAHURI मार्केटमध्ये जो भाजीपालाचा मोंढा सकाळी असतो तो होणार सुरळीत, उद्या सुरळीत होईल. बाकीचे सुद्धा कामकाज त्या ठिकाणी व्यवस्थित सुरळीत होईल.
26/3 बुधवारी जी दुःखद घटना झालेली आहे त्याचा मी RAHURI व्यापारी असोसिएशनच्या वतीने निषेध व्यक्त करत आहे. त्या दिवशी बुधवारी घटना घडल्यानंतर सर्व व्यवहार बंद झाले. दुसऱ्या दिवशी सणाचा बाजार असल्याकारणामुळं बंद पण पुकारण्यात आला होता, परंतु काही समाजाच्या लोकांनी ते गुरुवारी दुकान चालू ठेवायच्या संदर्भामध्ये प्रस्ताव मांडला असता तो त्यांनी मान्य केला नाही. त्याच्यानंतर शुक्रवारी त्यांनी बंदला स्थगिती देऊन पुढचे व्यवहार चालू केलेले आहेत. तसेच माननीय प्राजूदादा तनपुरे माजी मंत्री यांनी आमच्या RAHURI व्यापारी असोसिएशनच्या विनंतीला मान देऊन त्यांनी पण बंद मागे घेऊन उद्यापासून सर्व व्यवहार सुरळीत चालू होतील अशी मी व्यापारी असोसिएशनच्या वतीने आवाहन करत आहे. आणि तसेच आपल्या RAHURI शहरात मध्ये माननीय अरुणसाहेब तनपुरे यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन जी RAHURI शहरामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, सध्या मार्चेंट त्याच्यानंतर अतिक्रमण ह्यामुळे व्यापाऱ्यां वेठीस धरण्याचे काम बाकीच्या नागरिकांनी करू नये ती विनंती मान्य करून RAHURI शहराचे उद्यापासूनचे जे व्यवहार आहेत ते पूर्णपणे चालू होतील.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, RAHURI.